Hello everyone, good morning. कसे आहात सगळे? I hope so सगळे छान असाल. आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी अनामिका तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. आणि सकाळ सकाळची वेळ आहे. आज सोहमचा टिफिन बनवण्यासाठी मी किचनमध्ये आलेली आहे. तर दरवेळी आपल्या बायकांना प्रश्न पडतो की मुलांना टिफिनमध्ये काय द्यावं, असं काहीतरी द्यावं की मुलांनी टिफिन संपवूनच तो यायला हवं. आता माझा मुलगा काय मोठा आहे, त्यामुळे तो टिफिन संपवूनच येतो. पण लहान मुलांना जर तुम्ही टिफिनमध्ये काय देणार असाल ह्याच्यावर डिपेंड असतं की ती मुलं किती तो टिफिन खाऊन येतील. त्यामुळे नेहमी मुलांच्या आवडीचं देण्याचा प्रयत्न करायचा, कारण घरी आपण त्यांना शाळेतून घरी आल्यानंतर त्यांना डाळ भात ह्या साध्या सोप्या गोष्टी आपण देऊ शकतो, पण टिफिनमध्ये मला असं वाटतं की मुलांना त्यांच्या आवडीचंच दिलं पाहिजे. तर इकडं आज मी करणार आहे काहीतरी वेगळं. त्यासाठी पहिल्यांदा मी पीठ मळून घेते. पीठ थोडंसं मळताना की नाही थोडंसं सैलसर मळायचं, म्हणजे थोडंसं असं मऊसूत पीठ मळायचं. त्यामुळे की नाही पराठे वगैरे काय करताना व्यवस्थित ते म्हणजे लाटले जातात आणि सॉफ्टही राहतात. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला टिफिनसाठी छानशी अशी एका वेगळ्या पराठ्याची रेसिपी दाखवणार आहे, जे फ्लावरचे पराठे असतात, फुलगोबीचे पराठे आपण म्हणू शकतो याला. तर की नाही फुलगोबीचे पराठे करताना की नाही फ्लोरट्स मी रात्रीच असे कट करून ठेवले होते छोटे छोटे, म्हणजे सकाळी उठून त्याला परत निवडत बसा, कारण कधी कधी किडा वगैरे असू शकतो. त्यामुळे व्यवस्थित मी निवडून झाकून ठेवलं होतं, स्वच्छ धुवून पण ठेवलं होतं. त्यामुळे की नाही त्याच्यातलं पाणी पण थोडंसं कमी होतं, सुकतं. त्याच्यामुळं तुमच्याकडे जर चॉपर असेल तर तुम्ही चॉपरनं बारीक करू शकता. चॉपरनं बारीक केल्यानंतर मध्ये मध्ये त्याचे चंक्स राहत नाहीत. माझ्याकडे चॉपर वगैरे नाही आहे, त्याच्यामुळे मी असं ग्राइंडरमध्येच करून घेतले, पण मध्ये मध्ये थोडे थोडे चंक्स राहतात त्याच्यामध्ये, त्यामुळे थोडंसं लाटताना आपल्याला प्रॉब्लेम होतो. तर तसं होऊ नये म्हणून मी असं बारीक कापून घेतलेलं आहे. आणि ह्याच्याबरोबर एक दोन मिरच्या घालायच्या, म्हणजे ते ग्राइंडरबरोबर ग्राइंड होतात, बारीक होतात, त्यामुळे तोंडात येत नाहीत. आणि ह्याच्यामध्ये थोडासा मी लसूण घातलेला आहे. अद्रक तुम्हाला घालायचं असेल तर तुम्ही अद्रकही घालू शकता. आणि अगदी बारीक असं करून घेणार आहे. आणि थोडासा मी कोबी पण घालणार आहे. ॲक्च्युली कोबी घातल्यामुळे माझं थोडंसं प्रॉब्लेम झाला, कारण की कोबीमध्ये थोडंसं पाणी असतं, त्यामुळं पुढे जाऊन माझे पराठे असतात ना ते थोडेसे फुटले, एवढे पण नाही फुटले, कारण मी कोबी तसा पण पिळून घेतलेला, तरी पण की नाही कोबीमध्ये बऱ्याचपैकी पाणी असतं, त्यामुळं की नाही कोबी तुम्ही शक्यतो घालू नका.
आता सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. तर पहिल्यांदा घालणार आहे मी कोथिंबीर, कारण माझ्याकडे खूप सारी कोथिंबीर आहे आणि पराठ्यामध्ये कोथिंबीर चांगली लागते. तर बारीक कापलेला कांदा घातलेला आहे, मीठ घातलेलं आहे, थोडासा गरम मसाला घातला आहे, थोडंसं धने जिरे पावडर, थोडंसं याच्यामध्ये आमचूर पावडर घालायची, थोडंसं लाल तिखट घालायचं, कारण आपण मिरच्या घातलेल्या आहेत तर लाल तिखट थोडं बेतानं घालायचं. कसुरी मेथी घातलेली आहे मी आणि हे आमचूर दाखवलं आहे तुम्हाला. आणि त्याच्यानंतर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये ओवा पण घालायचा, मी ओवा घालायचं विसरले होते, नंतर मी ओवा पण घालून घेतलेला आहे. तर आता सारण तयार झालं आहे, पण सारण आपल्याला असंच घालायचं नाही आहे. तर त्याला काय करायचं सारणाला, कारण हे कच्च्या आहेत भाज्या, तर तेल अजिबात घालायचं नाही कढईमध्ये. कढईमध्ये तेल न घालता आपल्याला की नाही हे जे मिश्रण आहे सारणाचं फुलगोबीचं ते सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. अगदी बारीक गॅस करायचा आणि एक 5 मिनटं आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. त्यातलं सगळं मॉइश्चर निघून जाईल आणि चांगली भाजी अगदी थोडीशी मौसूत होईल अशा प्रकारे आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. असं केल्याने की नाही पराठे लाटताना थोडेसे फाटत पण नाहीत आणि पराठे अगदी इतके खमंग लागतात ना की तुम्ही हे पराठे करून झाल्यानंतर माझी आठवण नक्कीच काढाल, इतके छान हे पराठे होतात. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे एका ताटामध्ये आणि मी इकडे फॅनखाली ठेवलं होतं 5 मिनटं थंड करण्यासाठी. आता थंड पण झालेलं आहे सगळं व्यवस्थित. परत एकदा मिक्स करून घेतलं आहे. काही चंक्स राहिले असेल तर काढून टाकायची आणि थोडीशी भरपूर कोथिंबीर वरून घालायची अजून हिरवीगार, त्यामुळे पराठ्यामध्ये पण दिसायला पराठा चांगला दिसतोय. आणि माझा काय स्वभाव आहे की मी पराठ्यामध्ये खूप सारं सारण भरते, मला ते पुरणपोळीसारखंच वाटते की दुप्पट त्याच्या सारण भरते मी आणि पातळ पण लाटायचा प्रयत्न करते, पण की नाही थोडेसे जे भरलेले पराठे असतात ते थोडेसे आपण जाडसर लाटले तरी चालतात, कारण की आपण मीडियम गॅसवरती ते भाजून घ्यायचे आणि व्यवस्थित शिजले जातात. आतलं सारण काही आपण शिजवूनच घेतलेलं आहे, त्यामुळे काही शिजायची गरज नाही. आपण ते सारण कच्चं वापरलं असेल तर आपल्याला ते पराठे कच्चे लागतात, पण आपण तसं केलेलं नाही आहे, अगदी सारण पण शिजवून घेतलेलं आहे. त्यामुळे की नाही वरून जरी आपण थोडंसं दाट म्हणजे पातळ न लाटता असं थोडं जाड लाटलं ना तरी पण आपण व्यवस्थित ते पराठे खाऊ शकतो, असे छान शिजले जातात. तुम्ही बघू शकताय आणि असे मस्त असे पराठे करून घेतले. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव माझ्याशी कमेंटद्वारे नक्की शेअर करायला विसरू नका.
टिफिनची तर तयारी झाली, आता ब्रेकफास्ट पण तर करायला हवा. तर ब्रेकफास्टसाठी मी बनवणार आहे कांदे पोहे. आपल्या महाराष्ट्रीयन घरामध्ये बनवला जाणारा हा रोजचा पदार्थ आहे, म्हणजे बऱ्यापैकी आठवड्यातून 2-3 वेळा तरी बनतोच बनतो. आणि मी थोडेसे पोहे आधी भिजवून घेते थोडं पाण्यामध्ये आणि ते ताटामध्ये असे काढून ठेवते. त्यामुळे काय होते, पोहे थोडेसे असे मऊसूत राहतात. आणि समजा आपल्याला ते कोरडे वाटले तर आपण थोडंसं असं पाणी मारून वरून त्याला असं असं मिक्स करून थोडंसं असं हलवलं ना तर एकदम ते सॉफ्ट होतात. हे पोहे संध्याकाळपर्यंत तुम्ही जरी ठेवले ना तरी पण ते मऊसूत राहतात. आणि कोथिंबीर बघा अशी ठेवलेली आहे पाण्यामध्ये आणि ती आता घेतलेली आहे मी. भरपूर सारी कोथिंबीर पोह्यामध्ये पण घालायची, त्यामुळे पोहे पण छान लागतात. पण पोहे भिजवताना नक्की मैत्रिणींनो तसं करा, म्हणजे पाण्यामध्ये थोडा वेळ 2 मिनटं ठेवायचं, व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचं आणि ते दुसऱ्या ताटामध्ये काढून त्याला फुलायला ठेवायचं. त्यामुळे थोडंसं पाणी सोक करतात पोहे आणि चांगले मऊसूत राहतात. ही एक टीप तुम्ही लक्षात घेऊ शकता. नेहमी आपण पदार्थ एखादा करत राहिलो ना तर त्या पदार्थ कसं करायची त्याची आपल्याला कल्पना येत जाते. त्यामुळे मी तुम्हाला शेअर करते आहे. तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, तरी पण मी माझा अनुभव ज्यांना नवी ज्या नवशिक्या मुली आहेत त्यांच्यासाठी सांगते आहे. आणि आता मी फोडणीमध्ये जिरं मोहरी घातले, खूप सारा कढीपत्ता घातला आहे, कारण कढीपत्ता मला बाजारात मिळालेला आहे त्याच्यामुळं. आणि कांदा, जिरं, मोहरी असं सगळं घातले, म्हणजे आपण जे घालतो ते. आणि शेंगदाणे फक्त घातलेले नाही आहेत मी. आणि पोहे असे छानसे तयार करून घेतलेले आहेत, वरून कोथिंबीर घातले. शेंगदाणे याच्यासाठी घातलेले नाहीत की सोहमच्या आमच्या पायाला लागले, त्याच्यामुळे की नाही शेंगदाणे थोडंसं असं वातड असतं त्याच्यामुळे घालायचं नाही. आणि इथं पराठे व्यवस्थित थंड करून घेतलेत, कारण पराठे आपण असेच घातले आणि ते स्वागी होतात, त्यामुळे मी पराठे थंड करून घालते किंवा चपात्या पण मी अशा थंड करून घालते. वाफ त्याची निघाली की मग पाणी सुटतं डब्यामध्ये, त्याच्यामुळं. आणि असं दही बघू शकताय तुम्ही किती छान घट्ट झालेलं आहे. रात्रीच लावलं तरी पण इतकं घट्ट झालं. थंडी आहे कारण की मी थोडंसं कोमट दही लावलं होतं, म्हणजे सॉरी कोमट दूध घेऊन गेली त्याच्यामध्ये विरजण लावलं होतं, त्यामुळे की दही असं छान घट्टसर झालं आहे. आता त्याचा टिफिन भरते आहे. टिफिनमध्ये एक त्याला फ्रूट देणार आहे मी. रेडी फॉर नाश्ता.
दूध जरा का खोटे जरासं.
कॉफी घेणार का चहा?
कॉफी का कॉफी केली मी.
हां, ही तुझी फिल्टर्ड कॉफी आहे ना? फिल्टर कॉफी आहे. कॉफीचे लय काय काय मशीन आहेत आमच्या सोमकडे, वेगवेगळ्या प्रकारच्या कॉफी करत बसते.
मला सांग, तू जेव्हा उठतोस तेव्हा किती वाजता उठून टिफिन बनवतोस?
5:30 ला.
टिफिन बनवून आंघोळ करून तयार होऊन जातो. भांडी
संध्याकाळी.
भांडी तशी टाकून जातो होय बेसिनमध्ये. तर कधी होणार भांडी?
भांडी घासत बसल्यावर इथंच वाजतील मला 9.
हां, ते तर आहे. आणि रुसूबाई रुसू कोपऱ्यात बसू अशा मुलाचं की नाही <laughs> गिफ्ट आलेलं आहे, बड्डे गिफ्ट. आणि ते पण आम्ही ऑनलाईन टायटनमधून मागवलेलं आहे, टायटनच्या वेबसाईटवरून. तर बड्डे बॉय आज तुम्हाला गिफ्ट दाखवणार आहेत आपलं आणि अनबॉक्सिंग चाललेलं आहे त्यांचं, जस्ट कॉलेजमधून आलेले आहेत. चला मग दाखवा, बघूया कसं आहे. चलो, this is the watch. कागदातलं तरी काढ. So beautiful, so elegant, just looking like a wow, just looking like a wow. <laughs> आणि की नाही आम्ही हेच घड्याळ त्याला त्या दिवशी घे म्हणत होतो आणि हा शोधत होता कुठलं रे सोमू,
काय हेच बेल्ट वेगळा.
ते दुसऱ्या बेल्टचं ना, म्हणजे लेदरचा बेल्ट होता आणि त्याला ते पसंत आलेलं, हा रुसलेला आणि हा नको होतं त्याला. आणि शेवटी त्यानं हे घेतलं. दिसतं की हाताला छान, बघ तुझा हात पण भरगच्च आहे ना.
खूपच हे वाटतंय का तसं जरा, म्हणजे
बरं ठीक आहे. मग तू हे घड्याळ न घेण्याचं काय कारण होता, म्हणजे तू का घेतलास मग?
बेल्ट याचा बदलता येतोय का नंतर?
म्हणून घेतलाय रे. मग असं दाखवता, असं असं कर रे. हां,
जरा लूज आहे बेल्ट.
मग काय खुश काय?
Thank you घुमुलनार.
Thank you, thank you म्हटलंय की.
<laughs> बाबांना पण बाबांचं गिफ्टिंग आहे. ओके, चालेल.
म्हटलंय कॉल कर.
आणि एक छान साथ आम्ही पुढे येतो. हो, आमचा उभं राहिलाय बाजूला, मी उभं केले त्याला तिथं. हे स्ट्रीट फूडची लाईन आहे आणि हे आहे हुतात्मा स्मारकच्या समोर आहे हे. ॲव्हरेज आहे, ॲव्हरेज.